श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष सुरू होण्यासाठी आता काहीच दिवस शिल्लक आहेत. नवीन वर्ष येणार म्हटलं की प्रत्येकाची अशी इच्छा असते की येणारं नवीन वर्ष हे आपल्याला सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावं. नवीन वर्षाचा पहिला दिवस हा जर चांगला गेला तर आपण असं म्हणत असतो की संपूर्ण वर्ष हे आपल्यासाठी चांगलं जाणार आहे. नवीन वर्षाची सुरुवात ही चांगली झाली की त्याचा शेवटसुद्धा चांगला होत असतो. येणाऱ्या नवीन वर्षाकडून आपल्या प्रत्येकालाच भरपूर अपेक्षा असतात. येणारं नवीन वर्ष हे आपल्याला आनंदाचं, भरभराटीचं जावं यासाठी ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक उपाय हे सांगण्यात आलेले आहेत. आणि याशिवाय असे काही संकेत आहेत की या घटना जर नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी तुमच्यासोबत जर घडल्या तर येणारं वर्ष हे निश्चितपणे तुमच्यासाठी चांगलं असणार आहे. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला जर दिसल्या तर ते अत्यंत शुभ मानलं जातं. नवीन वर्षाच्या सुरुवातीला सकाळी उठल्याबरोबरच जर तुम्हाला या काही गोष्टी दिसल्या तर यामुळे संपूर्ण वर्ष हे तुमच्यासाठी चांगलं असणार आहे. तर अशाच काही गोष्टींबद्दल मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. त्यामुळे ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्ही इतरांनासुद्धा शेअर करा, म्हणजे इतरांनासुद्धा या माहितीचा उपयोग होईल आणि त्यांनासुद्धा जर या गोष्टी नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच पहिल्या दिवशी दिसल्या तर त्यांचंसुद्धा संपूर्ण वर्ष हे आनंदाचं, सुखाचं, समाधानाचं आणि भरभराटीचं जाईल. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे असे काही आवाज आहेत की जे जर तुम्हाला नवीन वर्षाच्या सुरुवातीला पहिल्याच दिवशी ऐकू आले तर त्यामुळे तुमचं संपूर्ण नवीन वर्ष हे आनंदाचं जाणार आहे. कारण नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी असे आवाज ऐकू येणं अत्यंत शुभ संकेत आहेत. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी तुम्ही झोपेतून जेव्हा जागे होतात, झोपेतून जेव्हा उठतात तेव्हा तुम्हाला शंखांचा ध्वनी जर ऐकू आला किंवा मंदिरांच्या घंटीचा आवाज आला तर हे तुमच्यासाठी अत्यंत शुभ संकेत असणार आहेत. येणारं वर्ष हे तुमच्यासाठी खूप चांगलं जाणार आहे असं मानलं जातं. फक्त हे आवाज आपल्याला सकाळी उठल्याबरोबर आले पाहिजेत. त्याचप्रमाणे जर सकाळी सकाळी चिमणीचा चिवचिवाट हा तुमच्या कानावर पडला तर तो देखील एक शुभ संकेत मानला जातो. यामुळे सुद्धा तुम्हाला येणारं नवीन वर्ष हे अगदी आनंदाचं जाणार आहे. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे दुसरा शुभ संकेत आहे तो म्हणजे जर वर्षाच्या पहिल्याच दिवशी तुम्हाला पक्ष्यांचं घरटं दिसलं तर तुम्हाला या वर्षामध्ये काहीतरी आनंदाची बातमीही मिळणार आहे असा तो संकेत असतो. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी म्हणजे एक जानेवारी दोन हजार पंचवीसला जर तुम्हाला पक्ष्यांचं घरटं हे जर दिसलं तर तुम्हाला काहीतरी अनपेक्षित अशी आनंदाची बातमी या नवीन वर्षामध्ये मिळणार आहे असा या शुभ संकेताचा अर्थ आहे. तुम्ही कधी विचारसुद्धा केलेला नसेल अशी आनंदाची बातमी तुम्हाला या नवीन वर्षामध्ये मिळेल. अशी काहीतरी आनंदाची घटना ही तुमच्या आयुष्यामध्ये घडणार आहे की त्यामुळे तुमचं आयुष्य हे आनंदानं भरून जाईल आणि यामुळे तुम्ही खूप खुश व्हाल. पुढची महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजेच शुभ फळ देणारे स्वप्न.
तुम्हाला जर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी तुमच्या स्वप्नामध्ये सोने चांदीने भरलेली भांडी ही जर दिसली तर तुम्ही समजून जा की येणाऱ्या वर्षामध्ये तुमची भरभराट होणार आहे, तुम्हाला धनलाभ हा होणार आहे. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी स्वप्नामध्ये सोने चांदीने भरलेली भांडी दिसणं हा धनलाभाचा संकेत आहे. त्यामुळे नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी तुमच्या स्वप्नामध्ये जर सोने चांदीने भरलेली भांडी आली तर समजून जा की इथून पुढे तुम्हाला धनलाभ या वर्षामध्ये होणार आहे आणि तुमची प्रगती होऊन भरभराट होणार आहे. पुढची महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजेच धार्मिक कार्यक्रम किंवा पूजा पाहणं. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी जर तुम्ही घरातून बाहेर पडलात आणि एखाद्या मंदिरामध्ये पूजा चालू असेल तर हे अत्यंत शुभ संकेत मानले जातात. याचा अर्थ असा होतो की येणाऱ्या वर्षामध्ये तुमची भरभराट होणार आहे आणि तुमच्या कामामध्ये कोणताही अडथळा येणार नाही. तुम्ही हातामध्ये घेतलेलं काम हे निर्विघ्नपणे पार पडेल असा याचा अर्थ होतो. जर तुम्हाला सुद्धा नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी घरातून बाहेर निघाल्यानंतर एखाद्या मंदिरामध्ये पूजा चालू असलेली दिसली किंवा एखादा धार्मिक कार्यक्रम हा सुरू असलेला दिसला तर यामुळे या नवीन वर्षामध्ये तुमची खूप भरभराट होणार आहे आणि खूप प्रगतीही होणार आहे. तर असे हे काही महत्त्वपूर्ण संकेत आहेत. अशा काही महत्त्वपूर्ण घटना आहेत की ज्या नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी जर आपल्यासोबत घडल्या तर यामुळे येणारं नवीन वर्ष हे आपल्याला सुखाचं, समाधानाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं हे जात असतं. त्याचप्रमाणे नवीन वर्ष हे आपल्याला सुखाचं, समाधानाचं आणि भरभराटीचं जाण्यासाठी काही महत्त्वपूर्ण उपायसुद्धा आपल्याला नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी करायचा आहे. तर बघा, नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी सकाळी लवकर उठून आपली स्नानादी कर्म आपल्याला आटपायचे आहेत आणि सूर्यदेवाला जल हे अर्पण करायचं आहे. सर्वात आधी सूर्यदेवाची पूजा आपल्याला करायची आहे. यामुळे आपल्या आयुष्यामध्ये येणारी सर्व संकटे ही दूर होतात आणि संपत्तीही आपल्याला प्राप्त होते. त्याचप्रमाणे नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये तुळशीचं रोप हे सुद्धा लावू शकतात. असं केल्याने तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जाही येते आणि तुमच्या घरात सुखसमृद्धीही कायम राहते. वर्षाच्या पहिल्याच दिवशी जर घरामध्ये तुळशीचं रोप हे लावलं तर यामुळे वर्षभर पैशांची कमतरताही आपल्याला भासत नाही. रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा हा नेहमी आपण लावला पाहिजे. यामुळे देवी लक्ष्मी माता आणि भगवान श्रीहरी विष्णू हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि वर्षभर आपल्याला पैशांची कमतरताही भासत नाही. त्याचप्रमाणे नवीन वर्ष हे आपल्याला सर्वांना सुखाचं, समाधानाचं आणि भरभराटीचं जाण्यासाठी नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी तुम्ही गाईला चारा हा दान करा. गाईला चारा हा खाऊ घाला किंवा चाऱ्यासाठी पैसेसुद्धा तुम्ही दान करू शकता. दान करणं हे पुण्याचं काम आहे. दान केल्याने माणसाला जीवनामध्ये सुख शांती मिळते आणि तसंच दान केल्याने दान करणाऱ्या व्यक्तीवर भगवंताची कृपाही सदैव राहत असते. त्यामुळे तुम्ही गाईला सुद्धा चारा दान करा आणि एखाद्या गोरगरीब गरजू व्यक्तीला जर तुम्हाला नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी नवीन वर्षाची सुरुवात करताना एखाद्या गरीब व्यक्तीला जर तुम्हाला अन्नदान हे करता आलं तर ते तुम्ही तुमच्या यथाशक्ती नक्की दान करा.
यामुळे तुमच्यावर सदैव भगवंताची कृपा राहील आणि वर्षभर तुम्हाला धनधान्याची कमतरताही कधीच भासणार नाही. तुम्हाला पैशांची सुद्धा अडचण ही कधीच जाणवणार नाही. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी कोणते शुभ संकेत हे आपल्याला मिळाले तर न येणारं नवीन वर्ष हे आपल्यासाठी सुखाचं, समाधानाचं आणि भरभराटीचं जाणार आहे याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे. आणि तसंच याच दिवशी आपल्याला कोणते महत्त्वपूर्ण उपाय करायचे आहेत याबद्दल सुद्धा माहितीही दिली आहे. तुम्हाला सुद्धा जर नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी हे असे काही शुभ संकेत मिळाले तर तुम्ही माझ्या या व्हिडिओच्या कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.